आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर महापालिकेतल्या राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. अकरा नोव्हेंबरला प्रभाग आरक्षण सोडत निघणार आहे, त्यामुळे आता कोणत्या प्रभागात कोणतं आरक्षण पडणार याची उत्सुकता निश्चित आहे आणि त्या दृष्टीने असं आरक्षण पडलं तर आपल्यातलं कोण याची सध्या चर्चा सुरू आहे. म्हणजे पक्षीय पातळीवर देखील आरक्षण पडल्या पडल्यानंतर कोणाला उमेदवारी द्यायची याची चाचपणी सुरू झाली आहे आणि संभाव्य काही लोकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षात आता संभाव्य उमेदवारांची चर्चा जोरात सुरू झालेली आहे. भाजपनं मोठ्या प्रमाणात गेल्या दोन तीन महिन्यात चाचपणी सुरू केली आहे. त्या पाठोपाठ आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सुद्धा कोल्हापूर महापालिकेत लक्ष घातलेलं आहे, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. शिवसेनेची ताकद त्यांना या महापालिकेत दाखवायची आहे. त्यामुळे दिवाळी आणि गणपतीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आबिटकर यांनी अनेक मंडळांना भेटी दिल्या, अनेक माजी नगरसेवक, अनेक इच्छुकांच्या घरी दिवाळीचा फराळ केला. म्हणजे एकूणच आपली प्रतिष्ठा आता पणाला लागल्याचं लक्षात आल्यानंतर प्रकाश आबिटकर पालकमंत्री हे आता सक्रिय झाले आहेत. त्याचबरोबर शहराचे आमदार याच पक्षाचे आहेत राजेश क्षीरसागर, त्यांनाही ताकद आपली दाखवायची आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेला फारसं यश मिळालं नव्हतं, आता मात्र महायुतीच्या माध्यमातून त्यांना आपली ताकद दाखवायची आहे. त्यामुळे राजेश क्षीरसागर हे सुद्धा मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. याशिवाय सत्यजित नाना कदम आणि शारंगधर देशमुख हे देखील शिवसेनेच्या एकूणच या वाढीसाठी आणि चांगले बलाढ्य उमेदवार मिळाव मिळावेत यासाठी सक्रिय झाले आहेत. शारंगधर देशमुख हे सतेज पाटील यांना सोडून शिवसेनेत आलेले आहेत, त्यामुळे काँग्रेसला त्यांना आपली ताकद दाखवायची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यात जवळजवळ पंचवीस पेक्षा अधिक माजी महापौरांनी या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, त्यामुळे माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. याशिवाय चार माजी महापौर या पक्षात आलेले आहेत, त्यामध्ये प्रतिभा नाईक नवरे आहेत, निलोफर आजरेकर आहेत, राजू शिंगाडे, सुनील कदम. आता आणखी काही बलाढ्य उमेदवारांना आपल्या पक्षात घेऊन या निवडणुकीत ताकद दाखवायची संधी या निमित्तानं शिवसेना शिंदे गटानं सुरू केलेली आहे. त्यामुळे दहा ते बारा ताकदीच्या उमेदवार आता निश्चित झालेले आहेत. काहींची चर्चा सुरू आहे, काहींची नावं चर्चेत आहेत, काहींचा प्रवेश हा निश्चित आहे. अकरा तारखेनंतर कोणत्याही क्षणी या सगळ्यांचे प्रवेश होतील. आज आपण पाहणार आहोत हे नेमके अकरा दहा इच्छुक कोण आहेत जे शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत? त्या दोन महत्त्वाची नावं आहेत जे माजी महापौरांच्या संबंधित आहेत. एक माजी महापौरांचा पुतण्या आहे तर दुसरा माजी महापौरांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे एकूणच मोठा धक्का शिंदे सेना काँग्रेसला पण देणार आहे, राष्ट्रवादीला पण देणार आहे आणि विशेषतः भाजपला पण देणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर दहा बडे उमेदवार आता शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. यांची नावं आपण पाहूया, म्हणजे एकूण उत्सुकता काय आहे. याशिवाय आणखी काही नावं निश्चितपणे आहेत, ते सुद्धा लवकरच शिंदे सेनेत येतील. त्या दृष्टीनं हालचाली भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रवीण लिमकर आणि स्वाती लिमकर जे शिवसेने शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. याच प्रभागात माजी महापौर सई खराडे यांचे सुपुत्र शिवतेज खराडे यांच्याही नावाची चर्चा आहे जे शिंदे सेनेत येण्याची. या संदर्भातल्या हालचाली जोरात आहेत. प्रभाग सात मध्ये विकी महाडिक जे अनेक वर्षे राजकारणात आणि समाजकारणात आहेत ते सुद्धा आता शिंदे सेनात येणार आहेत, ते आलेले आहेत. कारण गेल्या काही महिन्यात त्यांचा एकूण प्रचाराचा जो सूर आहे तो शिंदे सेनेच्या वतीनंच झालेला आहे. म्हणजे अगदी पोस्टरबाजीपासून ते शिंदे सेनेत असल्याप्रमाणे वागतात. अधिकृत प्रवेश लवकरच होणार आहे. प्रभाग नऊ मध्ये विजय उर्फ रिंकू देसाई यांचंही नाव चर्चेत आहे, पण निर्णय झालेला नाही. ते सुद्धा शिंदे सेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे अजय इंगवले जे काँग्रेस बरोबर होते. उबाठाचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांचे चुलत भाऊ जे राजेश क्षीरसागर यांनी रविकिरण इंगवले यांना आव्हान देण्यासाठी अजय इंगवले हा मोहरा आता शिवसेनेत आणण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याला यशही आले आहे. आपण गणपती आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जे काय पोस्टर लागले त्या पोस्टरमध्ये अजय इंगवले हे शिवसेनेचे उमेदवार असल्याप्रमाणेच पोस्टर लागले आहेत. त्यामुळे अजय इंगवले यांचाही प्रवेश निश्चित मानला जातो. आणखीन एक माजी नगरसेवक रत्नेश शिरोळकर यांचंही नाव शिवसेनेत येण्याच्या वाटेवर असल्याची चर्चेत आहे. रामदास भाले प्रभाग क्रमांक अकरा जे माजी नगरसेवक आहेत तेही आता शिवसेनेच्या वाटेवर आहेत, त्यांचाही प्रवेश जवळजवळ निश्चित झालेला आहे. आणखीन एक माजी नगरसेवक आणि उबाठाचे पदाधिकारी दत्ता टिपुगडे हे देखील आता शिंदे सेनेत येणार आहेत. म्हणजे शिंदे सेनेत येणारी संख्या आणखी दोन ते चार माजी नगरसेवक आहेत. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक नाव म्हणजे माजी महापौर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष आर के पवार यांचे पुतणे रमेश पवार हे आता शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. दिवाळीच्या फराळ त्यांनी पालकमंत्र्यांच्या सोबत अनेक शिंदे सेनेच्या नेत्यांच्या घरात केलेला आहे, त्यांचाही प्रवेश निश्चित आहे. त्यामुळं हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का मानता धक्का मानला जातो, कारण घरातलाच उमेदवार आता बाहेर पडणार आहे. प्रभाग क्रमांक चार शुभांगी रमेश भोसले यांचाही निर्णय झालेला आहे की शिंदे सेनेत ते येणार आहेत. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर साधारणतः दहा ताकदीचे उमेदवार हे शिंदे सेनेत येणार आहेत. आणखी काही नावं चर्चेत आहेत, काही माजी नगरसेवक आहेत, ते सुद्धा लवकरच दाखल होतील, त्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत, चर्चा सुरू आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे सेना आता आपली प्रतिष्ठा पणाला लावणार हे नक्की आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम आणि शारंगधर देशमुख या चौघांनीही मनावर घेऊन आता या निवडणुकीच्या सगळ्या हालचालींना जोरात सुरू केलेलं आहे. आणखी काही प्रवेश होतील, आणखी हे प्रवेश कधी, तर अकरा नोव्हेंबरला जे प्रभाग आरक्षण पडेल त्यावरच प्रवेश आणखी वाढणार हे नक्की आहे. त्यामुळे सध्या भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे सेना या तिघांच्या मध्येही चढाओढ सुरू आहे. ती ताकदीचे उमेदवार आपल्या पक्षात कसे येतील या संदर्भात, यामुळं महायुतीत थोडीशी धुसफूस होईल, पण त्या धुसफुशीपेक्षा आता सगळ्यांना महत्त्वाचं आहे की आपल्या नगरसेवकांची संख्या वाढवणे, कारण तिघांनी दावा केलेला आहे आगामी महापौर आपलाच. त्यामुळे महापौर व्हायचा असेल तर सर्वाधिक नगरसेवक संख्या पाहिजे आणि ही संख्या वाढवण्यासाठी सध्या या तिन्ही पक्षाकडून जोरात हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपल्याला महापालिकेच्या आणखी काही अशाच राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.